जीवन हे एक प्रवास आहे. या प्रवासात आपण अनेक चढ उतार अनुभवतो. या चढ उतारांमधून आपण शिकतो आणि वाढतोही. जीवन जगत असताना जरूर लक्षात ठेवा या तीन गोष्टी. तीन गोष्टी कधीच विसरू नका. कर्तव्य, कर्ज, उपकार. या तीन गोष्टींपासून दूर राहा. व्यसन, जुगार, चोरी. तीन गोष्टींचा नेहमी आदर करा. आई, वडील, गुरु. तीन गोष्टी कायम इतरांना देत चला. दान, ज्ञान, मान. या तीन गोष्टी कधीच चोरीला जाणार नाहीत. ज्ञान, चारित्र्य, जिद्द. तीन गोष्टी आयुष्यात एकदाच मिळतात. आई, वडील, तारुण्य. तीन गोष्टी अंगी बाणवा. नम्रता, सौजन्य, सुस्वभाव. तीन गोष्टी अचानक येऊ शकतात. मृत्यू, आजार, वेळ. विचारी बना, संयमी रहा. अशाच गोष्टींसाठी Davandi चॅनलला सबस्क्राईब करा.